जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरातील काही दिवसांपूर्वी आळेफाटा बस स्थानकाच्या पाठीमागीस गॅलेक्सी मोबाईल शॉपीचा पत्रा उचकटवून मोबाईल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांमध्ये दाखल झाली होती. यानंतर आळेफाटा पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या त्याचबरोबर CCTV फुटेजच्या आधारे व गोपनीय माहितीच्या आधारे योग्य दिशेने तपास करत राहुल गोरख वारे, राहणार डिग्रस संगमनेर, किरण गेनभाऊ मेंगाळ, राहणार वडदरा संगमनेर, सोमनाथ लहानू आगिवले, राहणार साकूर संगमनेर या तीन जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून मुद्देमाल देखील हस्तगत केलाय. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, चंद्रा डुमरे, सुनील गिरी, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, ओंकार खुने, गणेश जगताप यांनी केले. JUNNAR TIMES, आळेफाटा.